जैन इंटरनॅशनल ट्रेड ऑर्गनायझेशन अर्थात जितोच्या महिला विभागातर्फे इचलकरंजीत उडान मेगा शॉपिंग फेस्टिवलचा दिमाखात शुभारंभ झाला. महाराष्ट्र आणि कर्नाटकातील विविध उत्पादनांचे सदुसष्ट स्टॉल या ठिकाणी मांडण्यात आले आहेत. हे प्रदर्शन दोन दिवस चालणार आहे.
छोट्या उद्योजकांना प्रोत्साहन देण्यासाठी जितोच्या इचलकरंजीतील महिला विभागानं उडान मेगा शॉपिंग फेस्टिवलचं आयोजन केलंय. दोन दिवस चालणाऱ्या या प्रदर्शनाचं फॉर्च्यून ग्रुपचे संचालक रुपल शहा आणि सुशीलादेवी छाजेड यांच्या हस्ते आज उद्घाटन करण्यात आलं. जितोच्या शहराध्यक्षा सोनू जैन आणि प्रकल्प प्रमुख उषा बोहरा यांनी प्रदर्शन आयोजनाचा उद्देश विशद केला. जोधपूर, हैदराबाद, सोलापूर, लखनौ, वापी, जयपूर, पुणे, Kolhapur, सांगली, मिरज, इचलकरंजीसह महाराष्ट्र आणि कर्नाटकमधील विविध उत्पादनांचे सदुसष्ट स्टॉल्स प्रदर्शनात मांडण्यात आलेत. प्रदर्शनादरम्यान पतंग decoration, selfie with shopping bag, Miss and Missus Sankrant, lucky draw यासह विविध स्पर्धा आयोजित केलेत. यावेळी भारतीय जैन संघटनेचे केतन शहा, अरुण ललवाणी, अमृत पारख, जितेंद्र छाजेड, अभिषेक कासलीवाल, मयंक बगरेचा, सपना शहा, मीना भन्साली, विभा पाटणी उपस्थित होत्या.